मित्रांनो, माझे नाव अश्विनी आहे आणि माझे वय 16 वर्ष आहे. ही गोष्ट 2 महिन्याआधीची आहे. त्यावेळेस माझ्या भावाचे लग्न होणार होते आणि लग्नाला फक्त 20 दिवस बाकी होते. तेव्हाच माझे मामा आले. मामाचे नाव राकेश होते. राकेश मामा हे माझ्या मम्मीचे दूरच्या नातेवाईकातील चुलत भाऊ लागत होते. माझ्या मम्मीला सक्का भाऊ नसल्यामुळे दादाच्या लग्नात मामाच्या विधीसाठी राकेश मामाला मम्मीने बोलवले होते. राकेश मामांचे वय 33 वर्ष होते, तरी अजून त्यांचे लग्न झाले नव्हते. मी राकेश मामांना पहिल्यांदाच पाहत होते. राकेश मामा घरी आल्यावर माझ्या मम्मीने त्यांना माझ्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी पाठवले. मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत होते. राकेश मामा माझ्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी आले. मला अभ्यास करताना पाहून ते माझ्याजवळ येऊन बसले आणि मला म्हणाले, अरे वा अश्विनी, तू एवढी मोठी झालीस. तू खूप लहान होतीस तेव्हा मी तुला पाहिले होते. असे म्हणत त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून माझा खांदा चोळू लागले आणि म्हणाले, तू मोठी झाल्यावर तर तुझी सुंदरता खूपच झळकून येत आहे. मामांची नजर मला काही ठीक वाटली नाही. मामांचा हात माझ्या खांद्यावरून झटकून मी माझ्या रूममधून बाहेर आले. मी माझ्या घरात सगळ्यात छोटी होते, त्यामुळे मी घरात सगळ्यांची लाडकी पण होते. म्हणून मला असं वाटले की छोटी असल्यामुळे मामा माझ्यासोबत असे केले असतील, त्यामुळे मी त्याकडे एवढे लक्ष दिले नाही. घरी दादाचे लग्न होते आणि माझ्या परीक्षाही चालू होत्या, त्यामुळे मला शाळा बुडवता येत नव्हते. म्हणून मला कसेही करून शाळेला जावे लागत होते. मला नेहमी दादा शाळेत सोडत होता, पण आता त्याचं लग्न असल्यामुळे तो बिझी होता, म्हणून मला पप्पा शाळेत सोडत होते. पण आज पप्पाही लग्नाच्या कामांमध्ये बिझी राहत होते. मामाला घरी येऊन 2 दिवस झाले होते. दुसऱ्या दिवशी मी शाळेसाठी तयार होऊन बाहेर आले. पाहते तर बाहेर कोणीच नव्हते. मी आईला विचारलं, आई पप्पा कुठे आहेत? तेव्हा आई म्हणाली, तुझे पप्पा आणि दादा कार्यालय बुक करण्यासाठी गेले आहेत. मी खूप दुःखी झाले, कारण मला आता शाळेत सोडायला कोणीच नव्हते. माझी शाळा इथून थोडीशी लांब होती आणि माझा परीक्षेचा आज पहिला दिवस होता. तेव्हाच मामा त्यांच्या रूममधून बाहेर आले. मामा मला म्हणाले, अश्विनी, मी तुला शाळेत सोडतो. तेव्हा मम्मीने पप्पांच्या गाडीची चावी मामांच्या हातात दिली. मामा लगेच बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाले आणि 5 मिनिटात तयार होऊन बाहेर आले. सकाळचे 9 वाजले होते. मी रोज दादा आणि पप्पांच्या मागे त्यांना पकडून बसत होते, पण मामांना मी तसं पकडून बसू शकत नव्हते, कारण मला खूप लाज वाटत होती. पण थंडीचे दिवस असल्यामुळे थंडी पण खूप वाजत होती. घरापासून थोड्या अंतरावर गेल्यावर मामांनी माझा हात पकडून त्यांच्या कमरेच्या चारी बाजूंनी टाकला.
आणि मला म्हणाले, मला तो थंडीत कुडकुडलेला आवाज आला, मला असं पकडून बस, तुला थंडी वाजणार नाही. भलेही मामांनी मला असं बसायला सांगितलं होतं, पण तरीही मी मामाच्या कमरेवरून हात बाजूला घेतला. तेव्हाच मामाने अचानक कचकन ब्रेक मारला आणि मी त्यांच्या अंगावर पडले. जेव्हा मी त्यांच्या अंगावर पडले तेव्हा मी माझ्या दोन्ही हातांनी मामाच्या कमरेला घट्ट पकडले. मामा मला म्हणाले, थंडी वाजत आहे अश्विनी, मला असंच घट्ट पकडून राहा. मला थंडी तर खूप वाजत होती, त्यामुळे मी मामांना असं पकडून बसले. पण तेव्हा मला समजून आले नाही की जेव्हा मी मामांना असं पकडले होते तेव्हा माझ्या शरीराचा पुढचा नरम भाग मामांच्या पाठीला लागत होता. तेव्हापासून मामांचे माझ्याबद्दल वागणं बदलले, त्यांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलला. त्या दिवशी मामाने मला शाळेत सोडले आणि घरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा मामाच आले. घरी जातानाही मामांनी मला तसेच कमरेला पकडण्यास सांगितले होते, पण तेव्हा थंडीही नव्हती, दुपारची वेळ होती, खूप कडक ऊन पडले होते. तरीही मामांनी मला त्यांच्या कमरेला घट्ट पकडून बसायला सांगितले होते. मी त्यांच्या कमरेला नाही पकडले तर ते जोरजोरात ब्रेक मारत होते, जेणेकरून मी त्यांच्या अंगाला धडकत होते. म्हणून मी त्यांच्या कमरेला पकडूनच येत जात होते. त्या दिवशीपासून मामाच मला नेहमी शाळेत सोडायला आणि घेऊन जाण्यास येत जात होते. तेव्हापासून मामांच्या माझ्याबद्दल नजर आणि भावना बदलल्या होत्या. एके दिवशी संध्याकाळी माझे खूप डोकं दुखत होते. मी नेहमी माझं डोकं दुखत असले की आईकडून डोक्याची तेलाने मालिश करून घेत होते. पण त्यावेळेस आई दादाच्या लग्नासाठी खूप व्यस्त होती. मी आईकडे गेले आणि म्हणाले, आई माझं खूप डोकं दुखत आहे, थोडं तेलाने मालिश कर. पण तेव्हाच घरी काही पाहुणे आले होते, त्यामुळे आई किचनमध्ये त्या पाहुण्यांसाठी नाश्ता आणि चहा करण्यात व्यस्त झाली. मी नाराज होऊन माझ्या रूममध्ये आले. मामांनी हे सगळं पाहिलं होतं. मामा माझ्या रूममध्ये आले आणि मला म्हणाले, अश्विनी तुझं डोकं दुखत आहे ना, चल मी तुझ्या डोक्याची मालिश करतो. असे म्हणून त्यांनी तेलाची बाटली घेतली आणि माझ्या बेडवर माझ्या मागे येऊन बसले. मामांची नजर मला काही ठीक वाटत नव्हती. मी त्यांची मदत घेण्यास नाही म्हणून उठून चालले तेव्हाच त्यांनी माझ्या दोन्ही खांद्यांना पकडून बेडवर बसवले आणि माझे केस सोडून माझ्या केसांमध्ये तेल ओतले आणि माझ्या केसांची मालिश करू लागले. काही वेळ मामा मालिश करताना मला आपोआप झोप येऊ लागली. मालिश करता करता अचानक त्यांचा हात माझ्या खांद्यावर येऊ लागला. हळूहळू ते माझा खांदा दाबू लागले. खांदा दाबता दाबता त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवण्यास चालू केले. त्यांचा हाताचा स्पर्श माझ्या पाठीवर मला जाणवत होता.
तो स्पर्श मला विचित्र वाटला. मी मामांना म्हणाले, मामा तुम्ही माझ्या पाठीवर हात का फिरवत आहात? मला हे चांगलं वाटत नाही. प्लीज तुम्ही माझ्या पाठीवरून हात काढा. पण त्यांनी पाठीवरून हात न काढता माझ्या ड्रेसच्या पाठीमागची चेन खोलू लागले. हे बघून मी पटकन तिथून उठून मामांपासून दूर गेले आणि त्यांना म्हणाले, मामा तुम्ही हे काय करत आहात? मला तुमची मदत नको आहे. असं म्हणून मी माझ्या रूममधून बाहेर येऊ लागले. मामाही माझ्या मागे मागे पळत बाहेर आले. त्यांनी माझा हात पकडला. तेव्हाच दरवाजात कामवाली मावशी आली. तिला पाहून मामांनी पटकन माझा हात सोडला. माझा घाबरलेला चेहरा पाहून मावशीने मला विचारलं, काय झालं अश्विनी ताई, तुम्ही खूप घाबरलेली दिसता. तेव्हा मी त्यांना काही बोलणारच होते, तेव्हाच मामा त्या मावशीला म्हणाले, मावशी तुम्हाला यायला किती वेळ झाला? अश्विनीच्या रूममध्ये खूप कचरा पडला आहे. ती कधीपासून स्वच्छ करण्यास तुमची वाट पाहत आहे. तुम्ही आहे की कामावर वेळेत येतच नाही. आता लवकर जाऊन तो कचरा साफ करा. असे म्हणून मामा तिच्यावर ओरडू लागले. मावशी माझ्या रूममध्ये साफसफाई करण्यासाठी निघून गेली. मी मामाच्या हातून माझा हात सोडून पटकन मी हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले. मामा माझ्यासोबत विचित्र वागत होते, त्यामुळे मला आता त्यांच्यासमोर जाण्याची आणि त्यांच्याशी बोलण्याची इच्छा होत नव्हती. पण लग्नाचा माहोल असल्यामुळे मी ही गोष्ट कोणाला सांगू शकत नव्हते, कारण या गोष्टीमुळे घरात भांडणं होतील आणि आनंदाचे वातावरण हे भांडणात रूपांतर होईल. म्हणून मी ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही. संध्याकाळी जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे मी माझ्या रूममध्ये आले आणि अभ्यास करू लागले. माझी रूम खूप छोटी होती. तेव्हाच मला मामांच्या पायाचा आवाज येऊ लागला. म्हणून मी पटकन रूमची लाईट बंद केले आणि चादर डोक्यावर ओढून झोपून टाकले. तेव्हाच मामा रूममध्ये आला आणि लाईट लावली. माझ्या अंगावरची चादर काढली. मी मामांना रागात ओरडणारच होते, तेव्हा समोर पाहिले की मामा दोन्ही कान पकडून उठाबशा काढत होते. ते मला म्हणाले, अश्विनी माझं थोडं ऐकून तरी घे. तुझा गैरसमज झाला आहे. मी सगळं काही खरं सांगेन. हे बघ, तुझे काही केस तुझ्या ड्रेसच्या चेनीत अडकले होते. तेच काढण्यासाठी म्हणून मी थोडीशी चेन खाली गेली, तेव्हाच तू उठून बाहेर निघून गेलीस. त्यावेळेस मला मामांचं बोलणं खरं वाटलं. मी मामांना म्हणाले, ठीक आहे मामा, पण तुम्ही आता इथे काय करत आहात? तेव्हा मामा मला म्हणाले, मी तुझ्याशी बोलण्यासाठी आलो होतो. बिचारी तू इथे एकटीच असतेस, तुझ्याकडे कोणी लक्षही देत नाही. मुलगा मुलगा म्हणून तुझ्या दादाच्याच मागे सगळे लागतात. तुझ्याकडे कोणी लक्षही देत नाही, कारण तू मुलगी आहेस ना. तुझ्यावर हा सगळा अन्याय मला बघू वाटत नाही. सगळे तुझ्या दादाचाच लाड पुरवत असतात, पण तुला कोणीही विचारत नाही. तुझ्याकडे लक्ष देण्यासाठी कोणी नाही. तुझ्यापेक्षा सगळ्यांना तुझ्या दादाचं लग्न एवढं महत्त्वाचं आहे की तुझ्याकडे थोडंही कोणी लक्ष देत नाही. पण तू काही काळजी करू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत राहीन.
आता तू छोटी नाहीस, तुलाही तुझ्या हक्कासाठी बोलायला पाहिजे. मामांच्या बोलण्यातून मला जाणवले की खरंच सगळे तर दादाचाच लाड करत आहेत आणि मला कोणीही विचारत नाही. सगळे दादाच्या लग्नात एवढे व्यस्त झाले आहेत की माझ्या परीक्षेबद्दल मला कोणीही विचारत नव्हते, ना माझ्या अभ्यासाबद्दल मला कोणी विचारत होते. जेव्हापासून दादाचं लग्न जवळ आले तेव्हापासून मला शाळेत कोणीही सोडायला येत नव्हते. माझी परीक्षा ही खूप महत्त्वाची आहे, पण माझे आईवडील हे सगळं विसरले होते. आता मी लहान नाही, पण मामांचं माझ्याबद्दल काळजी बघून मला चांगलं वाटले. मी बेडवरून उठून मामांना मिठी मारले. मी मामांसोबत चांगली बोलू लागले. नेहमी मामा मला शाळेत सोडायला आणि घेऊन जाण्यासाठी येत जात होते. मामांच्या पाठीमागे मी मामांच्या कमरेला घट्ट मिठी मारून बसत होते. मामा नेहमी संध्याकाळी मला त्यांचा मोबाईल बघायला देत होते. आतापर्यंत मला घरात कोणीही मोबाईल वापरायला दिला नव्हता, पण मामा माझी खूपच काळजी घेत होते. ते मला रोज संध्याकाळी गेम खेळायला मोबाईल देत होते. एके दिवशी जेव्हा माझी आई माझ्या रूममध्ये आली तेव्हा माझ्या हातात मोबाईल बघून ती माझ्यावर रागवली. पण मी आता लहान नव्हते की त्यांचं बोलणं ऐकून घेऊ. मी आईला म्हणाले, आई, यात चुकीचं काय आहे? थोडा वेळ मी जर मोबाईल घेऊन बसले तर काय झालं? तू फक्त दादाला चांगलं करतेस, दादाला मोबाईल घेऊन the less, तुला दादाच आवडतो, तुला मी आवडत नाही. त्या दिवशी मी पहिल्यांदा आईला उलट बोलले होते. मी आता मामासोबतच जास्त वेळ घालवत होते, कारण त्यांच्यासोबत मला वेळ घालवायला आवडत होते. ते माझी खूपच काळजी करत होते. मला तर आता असं वाटत होतं की मामाच माझे मित्र आहेत. आमच्या दोघांची आता चांगलीच मैत्री झाली होती. मामा माझी खूप काळजी आणि माझ्यावर खूप प्रेम करत होते. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल ते माझा लाड करत होते. ते माझी तारीफ करत होते आणि मला त्यांच्या तोंडातून माझी तारीफ ऐकून खूप चांगलं वाटत होते. मामा रोज माझ्यासाठी बाहेरून चॉकलेट आणत होते, पण ते सर्व मामा माझ्याबद्दल खोटी सहानुभूती दाखवत होते, कारण ते माझ्यासोबत असे काही करायला जाणार होते ज्याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती. एके दिवशी शाळेत सुट्टी असल्यामुळे मी सकाळी 9:30 वाजता उठले. मी बघितलं की सगळे नाश्ता करून त्यांचं त्यांचं काम करायला निघून गेले होते. मी अंघोळ करून माझ्या रूममध्ये आले. तेव्हाच मामा माझ्या रूममध्ये आला. त्यावेळेस माझ्या अंगावर फक्त टॉवेल होता. मामाला माझ्या रूममध्ये बघून मी पटकन रूमच्या दरवाजाच्या मागे जाऊन लपले. मी मामाला म्हणाले, मामा थोडा वेळ बाहेर जा, मी चेंज करून येते. तेव्हा मामा माझं न ऐकता रूममध्ये घुसले. माझा हात पकडला आणि मला दरवाजाच्या मागून बाहेर काढले. त्यांनी मला वरून खाली बघितले. माझे उघडे पाय आणि उघडा खांदा बघून त्यांच्या तोंडातून लाळ टपकू लागली. ते एका विचित्र नजरेने मला बघत होते. ते मला म्हणाले, अश्विनी, मी तुला आधीच सांगितलं आहे ना की माझ्यापासून लाजायची काही गरज नाही. म्हणजे तू मला आपलं मानत नाहीस? तुला माझ्यावर विश्वास नाही का? चल मी तुझे केस पुसतो. त्यावेळेस मी फक्त टॉवेलवर होते, म्हणून मी मामांना म्हणाले, मामा मी कपडे घालून लगेच येते, तुम्ही बाहेर जा.
पण मामा काही ऐकत नव्हते. मामाने दुसरा टॉवेल घेतला आणि माझे केस पुसू लागले. केस पुसत असताना ते मला वासनेच्या नजरेने पाहत होते. त्यांनी माझ्या उघड्या खांद्यांवरून हात फिरवायला चालू केले, पण त्यांचा तो स्पर्श मला खूप विचित्र आणि घाण वाटत होता. म्हणून मी त्यांचा हात झटकून मामांना म्हणाले, मामा प्लीज थोड्या वेळासाठी तुम्ही रूममधून बाहेर जा. तेव्हाच मामा माझ्या सुंदरतेची तारीफ करू लागले. माझ्या खांद्यावर हात ठेवून माझा कोरा खांदा चोळू लागले आणि मला नको त्या नजरेने बघू लागले. त्यावेळेस मला त्यांच्या त्या नजरेची भीती वाटू लागली. म्हणून मी त्यांना सारखं सारखं बाहेर जाण्यास सांगत होते, पण ते माझं काही ऐकण्यास तयार नव्हते. तेव्हाच बाहेरून माझ्या आईचा आवाज आला. आईचा आवाज ऐकताच मामा लगेच माझ्या रूममधून बाहेर निघून गेले. त्यानंतर 4-5 दिवस असेच निघून गेले. हळूहळू आमच्या घरी पाहुणे येऊ लागले. पाहुणे घरी आल्यामुळे आता घरामध्ये गर्दी झाली. रात्री आईने मामाला माझ्या रूममध्ये झोपण्यास सांगितले. आई म्हणाली की हॉलमध्ये दुसरे पाहुणे झोपतील, तुझ्या रूममध्ये मामाला झोपू दे. मी काही न विचार करता मामाला माझ्या रूममध्ये झोपण्याची परमिशन दिली. पण मला माहीत नव्हतं की त्या रात्री मामा माझ्यासोबत काही विचित्र करणार होते. रात्री मी नेहमीप्रमाणे माझी चादर ओढून झोपी गेले. मामाचं अंथरूण वेगळं असतानाही ते माझ्या बेडवर येऊन झोपले आणि माझ्या चादरमध्ये आले. मला खूप थंडी वाजत आहे असं म्हणून ते माझ्या चादरीत आले आणि ते माझ्यासोबत वेगळंच वागू लागले. ते हळूहळू माझ्यासोबत प्रेमाने बोलू लागले. पण मला आता हे सगळं काही ठीक वाटत नव्हते. नंतर ते एका वेगळ्याच पद्धतीने माझ्या अंगावरून हात फिरवायला चालू केले. मला समजत नव्हते की हे काय होत आहे. अचानक त्यांनी माझ्या पोटाला चिमटा काढला, ज्यामुळे मी जोरात ओरडले आणि उठण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हाच त्यांनी माझ्या कमरेला पकडून तिथे झोपवले. मामाने मला उठू दिले नाही. ते मला म्हणाले, घरात तुझ्यावर कोणीच प्रेम करणार नाही, मी तुझी काळजी घेत आहे. तू आता मोठी झाली आहेस आणि मोठ्या मुली काय करत असतात ते मी तुला आता दाखवतो. तुला पण खूप मजा येईल. तू फक्त गप्प पडून राहा आणि आनंद घे. मामांचे हे शब्द मला काही ठीक वाटले नाही. मला असं वाटत होतं की मामा माझ्यासोबत काहीतरी चुकीचं करायला जात आहे. मी त्यांना माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होते, पण मामाने माझं तोंड बंद केले आणि माझ्या अंगावरून हात फिरवू लागले आणि नको त्या नरम भागावरून हात फिरवू लागले. आता मला समजत नव्हतं की मी काय करू. त्यांनी मला किस करायला चालू केले आणि माझ्या गालावर जोरात चावले. वेदना असहनीय असल्यामुळे मी जोरात ओरडले. तेव्हाच माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून माझी आई माझ्या रूममध्ये आली. मामांना माझ्या बाजूला माझ्यासोबत नको त्या अवस्थेत पाहून आईला एकदम धक्का बसला. तिला काही समजत नव्हते. तिने मला त्याच्यापासून दूर केले.
तेव्हाच माझे पप्पा पण तिथे आले. मला आणि माझ्या आईला रडताना पाहून माझ्या पप्पांना सर्व काही समजलं. पप्पांनी मामाच्या कॉलरला पकडून त्यांच्या 2-3 कानाखाली मारल्या आणि बेडवर डोकं धरून बसले. माझी आई रडत होती आणि पप्पांना म्हणाले, पोलिसांकडे तक्रार करा. पण पप्पा म्हणाले, लग्नाचं घर आहे, घरी खूप पाहुणे आले आहेत. अश्विनीसोबत काही झालं हे पाहुण्यांना समजलं तर पुढे तिचं लग्न होणार नाही. तेव्हा माझी आई म्हणाली, काही वर्षांपूर्वी माझ्यासोबतही असंच काही झालं होतं, तेव्हा मी गप राहिले. पण आजकालच्या मुलींसोबत असे काही ना काही होत आहे. इज्जतीमुळे त्यांचे आईवडील गप्प राहतात, त्यामुळे असल्या हैवानांना संधी भेटते. ते या संधीचा फायदा घेऊन मुलींसोबत नको ते करतात. आपण आता गप्प बसायचं नाही. तुम्हाला इज्जत महत्त्वाची आहे की तुमची मुलगी महत्त्वाची आहे? पप्पा उठले आणि पोलिसांना फोन केला. पोलीस घरी आले तेव्हा सगळ्या पाहुण्यांच्या समोर मामांना अटक केली गेली. पाहुणेही म्हणाले, जे केलं ते बरोबर केलं. आत्ताच त्याला शिक्षा नाही भेटली तर तो अजून कितीतरी मुलींसोबत असे कृत्य करणार.